कवितेचं नाव आहे आलीस तू जिवनी. आलीस तू माझ्या जीवनी, जणू वळवाची सर असे ती, उष्ण हवेच्या झोतात गार झुळूक वाहत असे ती. हृदयीचे माझे स्वप्न जे होते उराशी बाळगुनी, करे तूच की साकार ते जीवनी प्रीत जाई विरघळुनी. होती अपेक्षा आयुष्यातील त्यापेक्षा तू असे छान, सुंदर तू आहेस फार, पण त्याहून संस्कार तुझे वाढवी मान. मी कोण असे ज्यासी दैव प्रसन्न झाले, तुझे माझे सात जन्मीचे नाते जुळून आले. तू असे शांत संयमी आणि मितभाषी छान, मी वाहता ओढा मी बडबडा मज नसे त्याचे भान. भगवंतानेच कृपा केली आलीस तू जीवनी, सुखाचे स्वप्न येई सत्य ते पाहता मी जाई हरकुनी. धन्यवाद देवा मानतो उपकार तिचेही सतत, तृप्त झाला असे जीवनी तीच मुळे वसंताचा विवेक, तीच मुळे वसंताचा विवेक.